नमस्कार, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज चोराडे मैदानात पळणार का आणि पळला तर कोणत्या गटात पळणार हे जाणून घेण्यासाठी सर्वात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि कमेंट करा. पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात बकासूरची ओपनला आणि आदतला सेमीफायनलला हार झाल्यानंतर आज शंभर टक्के बकासूर चोराडे मैदानात पळणार आहे आणि बकासूर हा आज नातेपुतेचा गुरु आणि बकासूर आज पळताना दिसणार आहे. नातेपुतेचा गुरु पण हा एक नंबरचा बैल आहे, त्यामुळे आज आपल्या बकासूर शंभर टक्के फायनलला राहील आणि शंभर टक्के गुलालाचा मालकरी राहील. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शंभर टक्के तुमचं कमेंटमध्ये मत मांडा की हा आज बकासूर फायनलला.